काही चुकलं तर तुला तुझ्या डायरेक्ट घरी पाठवून देईल. आणि माझ्या घरी गेल्यावरती, म्हणजे त्या घरी गेल्यावरती तिकडे असं होतं की हे बघ, जे काय करायचंय तुला त्या तुझ्या घरी जाऊन कर. मला समजतच नाही की नक्की माझं घर कोणतं. म्हणून मला एक घर घ्यायचं जे माझ्या हक्काचं असेल.
काय माहिती यार, तर प्रॉपर राहिलं होतं.
राहते तिथे ते भैया कोणतरी. लहान मुलं. Welcome back to the channel. आणि आज मी आता निघालेलो आहे सिटीमध्ये म्हणजे वडगावमध्ये सिंहगड रोडला. सो आज आम्ही तिथे सगळे फ्रेंड मिळणार होतो आणि काही रील्सचे वगैरे किंवा व्हिडिओचे काही प्लॅनिंग आहे. सो त्यामुळे आज ब्लॉग चालू केला आहे. सो निघूयात चला तिकडे. आज मस्त आम्ही रील काढायला आलो. आज बरेचसे व्हिडिओ शूट करतो आहे, कारण की आता परवा म्हणजे 2-3 दिवसांनी स्वामींचा प्रकट दिन आहे. त्यामुळे काही मस्त हे कॉन्सेप्ट करून एक रील करतो छानपैकी. त्याच्यामुळे आलो आहे आज मस्त छानपैकी. आता रील वगैरे बनवतो आम्ही. आणि एक आहे म्हणजे स्वामींबद्दल श्रद्धा आहे किंवा करावंसं वाटतं आणि जे लोक या गोष्टींवरती विश्वास ठेवतात त्यांना माहितीच असेल. आणि खूप मोठा वर्ग आहे स्वामींना मानणारा, त्यामुळे एक असं आलं की आपण पण काहीतरी करूयात. आणि त्यामुळे मग विचार आला की आज मस्त स्वामींवरती काहीतरी एखादी रील किंवा एखादा काहीतरी कॉन्सेप्ट वगैरे करू शकतो आपण. सो त्यामुळेच आलो इकडे. सो आता विचार करतो की कॉन्सेप्ट करायचा आम्ही तयार केला ॲक्च्युली, पण खूप छान आणि खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी छानपैकी आम्ही <laughs> तयारी केली आणि मस्त असं स्वामींची एक मूर्ती म्हणजे स्वामींचा एक फोटो मिळाला. सो तो पण आम्ही त्याच्यामध्ये वापरणार आहे. फार सुंदर व्हिडिओ. तुम्हाला जर ना कदाचित या ब्लॉगच्या आधी तुम्हाला ती रील पाहायला मिळेल स्वामींची. सो तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा आणि आम्ही कशाप्रकारे रील वगैरे केली. म्हणजे ॲक्च्युली इथे बऱ्यापैकी सीन होता की बाबा हे करणं वगैरे, तर त्याच्यासाठी आम्ही लोकेशन कुठली घेतली मी ती तुम्हाला दाखवतो. इकडे मागे इकडे हे आहे कर्णाल वगैरे, आणि इथे इकडे वरती याच्यावरती ती शूट केली आम्ही. इकडे शूट केली. एक आहे, हे एक आर्टिस्ट आहे, हा एक आहे आणि मी एक आहे. सो चला मस्त.
काही चुकलं तर तुला तुझ्या डायरेक्ट घरी पाठवून देईल. आणि माझ्या घरी गेल्यावरती, म्हणजे त्या घरी गेल्यावरती तिकडे असं होतं की हे बघ, जे काय करायचंय तुला त्या तुझ्या घरी जाऊन कर. मला समजतच नाही की नक्की माझं घर कोणतं. म्हणून मला एक घर घ्यायचं जे माझ्या हक्काचं असेल. ए तू तिथं पण लावतोय त्याच्या.
काय नाही रे, ते मी माझ्या ब्लॉगसाठी शूट करतोय.
बापरे.
<laughs>
ए पण मला हे सजेशन द्यायला थांब.
हा आहे, सोबतच आहेत की आम्ही.
हा.
Okay, 3, 2, 1, start.
काय गौरी?
हाय, कसे आहात तुम्ही दोघं?
ए,
अरे आम्ही मस्त. तू इकडे कशी काय?
अरे मी इंटरव्ह्यूला चालले होते, तुम्ही?
तुला काय जॉबची गरज आहे?
तू तर म्हणली होतीस ना लग्नानंतर मस्त राणीसारखी राहील म्हणून.
हां
अरे हो, तसं काही झालेलं नाहीये. ऍक्च्युली मला घर घ्यायचंय ना म्हणून.
घर? अगं तुला तर चांगली दोन दोन घरं आहेत, एक लग्नाआधीचं घर आणि आता तुझ्या नवऱ्याचं घर.
हां,
हो ते आहे, पण त्याचं काय आहे ना की कधी कधी असं होतं बघ की काही भांडणं झाली तर सासरची लोक म्हणतात तुझं काही चुकलं ना तर डायरेक्ट तुला तुझ्या घरी पाठवून दे. आणि माहेरी गेल्यावरती जरा काही झालं तर म्हणतात हे बघ आता लग्नानंतर तेच तुझं घर आहे, सो तुला तुझ्या घरी जे काय करायचं ते कर. मधल्यामध्ये मलाच कळत नाही रे की नक्की माझं घर कोणतं आहे, म्हणून मला घर घ्यायचं जे माझ्या हक्काचं आहे.
ठीक आहे बघ, नाईस. चल मग ऑल the best.
Yes, नक्की, बाय.
काही वाटलं तर सांग. बाय.
बाय. आणि याच्यामध्ये ना आपण एक एक ॲड करू पुढे आल्याच नंतर म्हणतो अरे आपण म्हणतो मुलींचं आयुष्य सोपं आहे, पण कठीण आहे रे त्यांचं पण.
हम्म. हम्म.
असं एक बोलत बोलत ते कॅज्युअल बोलत बोलत जाऊयात, असं करूयात, तसं घेऊयात.
चालेल.
चला मग आता टेक करूयात.
हा परत एक घेऊ.
आपला का तिचा?
दोन तिचा तिचा.
तिचा ना परत घेऊयात मग एक. खिशात ठेव, तिथून आलेलं दाखवा आणि तिथून कंटिन्यू घेऊया.
चालेल.
हां, ॲक्शन.
हे हाय गणेश. मग गणेशाला किती दिवस झाले तू भेटला नाहीयेस, ये ना ये ना. अरे बघ ना, 100 वर्ष आयुष्य आहे रे तुला, आत्ता त्याचं नाव काढलं की नाही. हे अरे आणि तो फोन आणलास ना नवीन, दाखव बरं. चल फोटोज काढूया, चल चल चल. अरे काढ की फोन, काय बघतोयस, काढ. ए जाऊ दे जाऊ दे, तुम्ही बोला ना, मी फोटो काढते. अरे
कसं असतं ना मुलींचं आयुष्य.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
गणेश गणेश
स्टार्ट.
हाय.
हाय गणेश, अरे तुझंच नाव काढलं होतं, भेटलाच नाहीयेस यार तू. ए चल ना फोटो काढू आपण. ए चल ना चल ना. ए काय अरे तू लाजतोस? ए सांग ना रे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अगं हो, अगं जाऊ दे ग. मी काय म्हणतो, अगं तू नाही इकडं, अगं तू ये इकडं, मी तुला फिरायला घेऊन जातो. अगं जाऊ ग आपण. अरे तू काय टेन्शन घेते? अगं घरी सांगायचंच नाही ना. हा अगं जाऊ ग फिरायला.
माझी गाडी आहे ती.
सॉरी.
माझ्या गाडीवर घेऊन जा फिरायला लोकांना.
हा बोल ना. हे काही नाही, कोणतरी येडे, काय एवढं काय.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.